Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपले हिरवे ताजे मटार सोलण्याची एक खूप छान अगदी ट्रिक बघणार आहोत. त्या ट्रिकनी आपण एका मिनिटात आपण एक किलो मटार सोलून ठेवू शकतो आणि तसेच ते मटार आपण वर्षभर स्टोअर करू शकतो व जेव्हा पाहिजे तेव्हा ते वापरू शकतो. चला तर मग बघूया आपण हिरवे ताजे मटार एका मिनिटात एक किलो कसे सोलायचे. पण त्याच्या अगोदर Royal Chef Sujata ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण काय ट्रिक आहे ती. वाव, हे बघा आपले हे मटार अगदी मिनिटामध्ये आपण एक किलो मटार सोलून नंतर हे वर्षभर आपण हे स्टोअर करू शकतो फ्रीजमध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा वर्षभर हे वापरू शकतो. चला तर मग बघूया आपण काय ट्रिक आहे ती. आता बाजारामध्ये मटार आपल्याला सगळीकडे बघायला मिळतात. आता त्याचा सीझन चालू आहे आणि आपण हे मटार अगदी मिनिटामध्ये एक किलो मटार आपण कसे सोलायचे त्याची ट्रिक आहे. तसेच हे मटार आपण सोलून एक वर्षभर चांगले स्टोअर करू शकतो. चला तर मग बघूया आपण काय ट्रिक आहे ती. एका मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे सगळे मटार घालूया. आपण मटार घातलेले आहे, जरा ते आपण दाबून थोडे पाण्यामध्ये हे करून घेऊया. त्याच्यानंतर आपण परत विस्तव चालू केलेला आहे, झाकण ठेवूया आणि दोन मिनटं फक्त आपण हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, विस्तव बंद करायचा आहे आणि हे सर्व मटार आपण चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. मटार आपण चाळणीमध्ये सर्व काढून घेऊया. मटार आता आपण काढून घेतले आहेत, गरम पाणी सगळं निघून गेलं आहे. त्याच्यावरती आता आपण थोडं थंड पाणी घालूया, त्याच्यामुळे मटार जे आहेत ते जास्त आपले शिजले जाणार नाहीत, ती प्रोसेस बंद होईल. थोडा वेळ असंच आपण ठेवायचं आहे. आता आपण बघू शकता आपले मटार कसे अगदी पटापट पटापट अगदी असे सोलले जातात ते. अशा ट्रिकने आपण लवकर लवकर आपले हे अगदी मटार सोलू शकतो आणि परत हे आपण वर्षभर हे स्टोअर पण चांगले करू शकतो. आता ह्यात मी पटापट सोलून घेतली आहे. त्यानंतर चाळणीवरनं आपण काढायचे आहे आणि एका नॅपकिनवरती हे थोड्या वेळ असे पसरवून ठेवायचे आहे, म्हणजे त्याच्यातला पाण्याचा अंश निघून जाईल, किंवा आपण असं नॅपकिननी सुद्धा पुसून असं ते कोरडे करू शकतात अशा पद्धतीने.
आणि त्याच्यानंतर आपण कोरडे झाल्यानंतर आपल्याकडे झिपलॉक बॅग असतात, त्याच्यामध्ये आपण हे भरू शकतो. जर तुमच्याकडे झिपलॉक बॅग नसेल तर हे ड्रायफ्रूटचे पण आपल्याला ह्या झिपलॉकच्या बॅग्स मिळतात, त्या पण अगदी चांगल्या आहेत, त्याच्यामध्ये पण आपण भरू शकतो. आपण अशा प्रकारे झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवू शकतो. आणि आता आपण हे डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत. जेव्हा लागेल तेवढे आपण काढून घ्यायचे आहेत आणि परत ही बॅग आपण डीप फ्रीजमध्येच ठेवायची आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान अगदी ट्रिक्स बघूया. धन्यवाद.